Audio Jungle. Audio Jungle.
अंबरनाथमधील चाइल्डहूड फाउंडेशन स्कूलचा वार्षिक स्नेहसंमेलन संपन्न. शहराध्यक्ष प्रदीप नाना पाटील, माजी नगरसेवक विलास जोशी आदींची उपस्थिती. विंको चाइल्डहूड एज्युकेशन ट्रस्ट रजी अंतर्गत चालविल्या जाणाऱ्या चाइल्डहूड फाउंडेशन स्कूलचा वार्षिक स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम अंबरनाथ पश्चिमेकडील मातोश्री नगर येथे आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून अंबरनाथ शहर ब्लॉक काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष प्रदीप नाना पाटील, काँग्रेसचे ठाणे जिल्हा उपाध्यक्ष ॲडव्होकेट यशवंत जोशी, माजी नगरसेवक विलास हरिभाऊ जोशी, भगवान बोरसे आदींनी उपस्थिती दर्शवली होती. कार्यक्रमाची सुरुवात प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून तसेच लहान विद्यार्थ्यांनी श्री गणेशाची गणेश पूजा करून करण्यात आली. कार्यक्रमात आलेल्या पाहुण्यांचे संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी शॉल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. याप्रसंगी विंको चाइल्डहूड एज्युकेशन ट्रस्टचे अध्यक्ष रामलू उप्पार, स्टीफन हनुमंता येगनूर, मुख्याध्यापिका सुषमा मेत्रे, चांद काजी यांच्यासह अनेक मान्यवर पदाधिकारी, परिसरातील नागरिक व पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. काँग्रेसचे शहर अध्यक्ष प्रदीप नाना पाटील, काँग्रेसचे ठाणे जिल्हा उपाध्यक्ष ॲडव्होकेट यशवंत जोशी व माजी नगरसेवक विलास हरिभाऊ जोशी आदींनी उपस्थितांना मोलाचे मार्गदर्शन केले.
विमको चाइल्डहुड एजुकेशन ट्रस्ट द्वारा चलाए जा रहे चाइल्डहुड फाउंडेशन स्कूल के इस एनुअल फंक्शन, इस कार्यक्रम में सबसे पहले मैं बहुत आभार प्रकट करता हूं इस मैनेजमेंट का, जिन्होंने इस कार्यक्रम को आयोजित किया है. मिस्टर रामलू सर, रामलू चाचा, हमारे स्टीफन अंकल, इग्नोर सर और बोरसे साहब और हमारी सुषमा मैडम जो पूरी स्कूल की मैनेजमेंट को संभालती है, जो हमारे गांव की है, हमारे कोच गांव की है. और ये आप यहाँ पर मुझे बहुत खुशी होती है कि पूरे स्कूल को आज पूरा कंट्रोल किया है. और हम लोग चाहेंगे कि अगले साल हो सके तो इसको हम लोग जल्द से जल्द बड़े स्कूल में तब्दील करें. इस आज जो इस कार्यक्रम में मुझे बुलाया गया, इस पर हमारे जोशी साहब है, स्थानिक नगर सेवक, इनके तरफ से मैं आपको गवाही देता हूं कि आने वाले कुछ दिनों में मैं जो स्कूल का जो प्रगति, हम लोग जो राह पर चल रहे हैं, बोरसे सर ने कहा जो यहाँ के एजुकेशन ऑफिसर है अंबरनाथ के, आपको मैं बता देता हूँ, आप पर यहाँ के बच्चों पे छत्र छाया है कि अंबरनाथ के जो एजुकेशन ऑफिसर है बोरसे साहब, ये इनका इन्वॉल्वमेंट इस स्कूल में है, इनका सब आगे स्कूल में है और उनको धन्यवाद देंगे क्या ये स्कूल ज्यादा से ज्यादा ऊपर लेके जाने की कोशिश वो कर रहे हैं हमारे तरफ से और हम लोग उनके साथ है. आज जो बच्चों ने प्रोग्राम किया, मुझे खुशी है. आज सबसे पुरानी स्कूल मानी जाती है, नाइनटीन फिफ्टी फोर में ये स्कूल का यहाँ पर शुरुआत हुई और ये स्कूल में अपने बच्चे यहाँ के लगभग विंकोशाल, बालाजी नगर, गाड़गे नगर, मेटल नगर, भेंडीपाड़ा और खुंटोली, बालाजी नगर, न्यू बालाजी नगर, न्यू कॉलोनी, संजय नगर, इस एरिया के बच्चे लोग हैं.
या विभागातील मुलं आहेत, मी मराठीत पण थोडा बोलतो. तर मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि पालकांना गवाही म्हणजे एक आश्वासन देतो का ही शाळा मी लवकरच उंच असं ठिकाणी नेऊन ठेवणार आहे, कारण की शाळेची इमारतीसाठी मी प्रयत्न करतोय आणि त्या प्रयत्नाचं फळ आपल्याला लवकरच भेटेल. आणि मी शाळेच्या शिक्षकांना धन्यवाद देतो का आपण सालाबादप्रमाणे इथे लहान मुलांचे कार्यक्रम आणि शाळा जशी प्रगतीपत्र प्रगतीवर पुढे नेत आहेत आणि मुलांना, कारण की शिक्षण हे मुलांना प्रगतीपथावर नेतं आणि शिक्षणातूनच सगळा मार्ग जाणार आहे. म्हणून आपण शिक्षणाला महत्त्व देऊन आपल्या मुलांना इथे आणून आणि त्यांना प्रोत्साहन देऊन या कार्यक्रमाची आज रूपरेषा वाढवली आणि यातून जे मुलं सहभाग घेतात आणि त्यांचं पुढच्या भविष्याला त्यांना वाटचाल निर्माण करून देतात. म्हणून मी शाळेला, शाळेच्या संपूर्ण संस्थेला आणि माझ्या शिक्षक शिक्षिका जे आहेत त्यांना मी धन्यवाद देतो. मला इथे बोलवलं, दोन शब्द बोलण्याची संधी दिली. मी पुन्हा आपल्याला गवाही देतो का मी मॅनेजमेंटला इमारत बांधण्याकरता आणि जागेचा संपूर्ण मी प्रयत्न करणार आहे आणि ती शाळा लवकरात लवकर कशी मोठी होईल मी आपल्याला गवाही देतो, जेणेकरून आपल्याला कुठे बाहेर जायची गरज लागणार नाही आणि जास्त फी मोजावी लागणार नाही. जशी आपल्याला माहिती आहे का फादर एग्नल, फातिमा, साऊथ इंडियन येथे जास्त प्रमाणात फी घेतात, पण आपण कमी प्रमाणात फी घेऊन चांगलं शिक्षण देऊ याचा मी शंभर टक्के प्रयत्न करेन. कारण की मला शिक्षणात आपल्याला खोटं वाटत असेल तर मी आता आत्ता ग्रॅज्युएशन पास केलंय. माझ्या मिसेसने मी आत्ता परीक्षा देऊन ग्रॅज्युएशन कंप्लीट केलेलं आहे. कारण की कुठेतरी शिकलं पाहिजे, शिक्षण पूर्ण झालं पाहिजे. काही कामाअभावी, काही राजकीय किंवा घरच्या परिस्थितीमुळं मी शिक्षण लवकर नाही पूर्ण करू शकलो, पण माझी इच्छा होती की मी ग्रॅज्युएशन कंप्लीट करावी आणि म्हणून मी माझं ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं. का तर मी मुलांना सांगू शकतो का मी पण ग्रॅज्युएशन झालेलं आहे, तुम्ही व्हा. म्हणून मी पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि मला इथे बोलवल्याबद्दल मी आपल्याला सर्वांना धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.